हिराय चमकून आला या गावाची शान आहे र, सावदे गावाची शान. आई माझ्या गारा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग आहे आपला हल्दींचाच, कारण तर सीझन आहे हल्दींची, तर त्यामुळे हल्दी काय आपल्याला पिक्चर सोडित नाही. सो आता जाणार आहे आपण सावंद्याला पहिल्यांदा, त्यानंतर जाणार आहे कुकशाला. सो भेटूया आता डायरेक्ट सावंद्याला.
भारी आनंद जाईल माझे मनाला. आई पालुकी तुझी मेरी चैता महिन्याचे जत्रला, आईचे जत्रला, एक वीर आईचे जत्रला. वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, वर्षाची जत्रा तोंडाशी आईली, तोंडाशी वटर चिली ना पेली, बघतील वटर चिली ना पेली, बघतील वटर चिली ना पेली, लावून बंदराला ढोल लावून बंदराला, चल चल नको आईचे जत्रला, आईचे जत्रला, एक वीर आईचे जत्रला. दाराशी येईन आई तुझ्या दाराशी, दाराशी येईन
आई तुझ्या दाराशी दाराशी येईन, आई तुझ्या दाराशी दाराशी येईन.
आई माझं गाराना, माझं गाराना तुझ्या पायाव मांडेन, आई माझं गाराना, माझं गाराना तुझ्या पायाव मांडेन.
तुझ्या दारान तुझ्या दारावर मांडीन, आई तुझ्या दारान माझ्या दारान तुझ्या पायावर मांडीन.
आई तुझ्या दाराशी, आई माझं गाराना, माझं गाराना तुझ्या पायाव मांडेन. आमच्या सिद्धेश भाई दादाच्या या नावात दम हाय र, आमच्या सिद्धेश भाई दादा भाई जीवलग जीवाचा, माझ्या जीवलग जीवाचा, आमचा सिद्धेश भाई जीवलग जीवाचा. हो हो दादा, स्टेजवर या ना, पैसे उडवायला तिथे काय उडवता, इकडे या, आम्हाला द्या ना. दादा आला, सिद्धेश दादा आला रे आमचा सिद्धेश दादा. भिवंडी शहरात ज्याच्या नावाचा जायचंय रे बोलबाला. अरे मनीष दादा आला रे आमचा, मनीष दादा आला, मनीष दादा आला रे आमचा, मनीष दादा आला. आहे साऱ्यांच्या जीवाभावाचा गोड ज्याला त्याला. अरे मनीष दादा आला रे आमचा, मनीष दादा आला, मनीष दादा आला रे आमचा, मनीष दादा आला.
मनीष नवऱ्याला हलद लावा पिवला करा गो, मनीष नवऱ्याला हलद लावा पिवला करा गो. बलराम वर्म्याला खोलीन घाला, खोलीन घाला गो, बलराम वर्म्याला खोलीन घाला, खोलीन घाला गो. करा गो. हल्दी नाचाची येईल जय जय बाहेर करा गो, हल्दी नाचाची येईल जय जय बाहेर करा गो. बालाराम वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेटा, बालाराम वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेटा. त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा, त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा.
त्याला पैशाचा गो पैशाचा नाही तोटा, त्याला पैशाचा गो पैशाचा नाही तोटा, जाता गावान गो गावान लावलाय लोटा.
त्या बालाराम वर्म्याचा गो, वर्म्याचा जरीचा फेटा, बालाराम वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेटा, शंकर वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेटा.
शंकर वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेट, शंकर वर्म्याचा गो वर्म्याचा गुलाबी पेटा.
देवेंद्र वर्म कोण रे आला यो कसने वाला, कोण रे आला यो कसने वाला, तो कशात कम नाही र दादा, कशात कम नाही र. आमच्या प्रसाद टोले दादाच्या या नावात दम है र, आमच्या प्रसाद टोले दादाच्या या नावात दम है र.
आमच्या प्रसाद टोले दादाच्या गावात दमायर, आमच्या प्रसाद टोले दादाच्या गावात दमायर.
कोण रे आला यो कसने,
ये मामा ये मामा तुझे माझ्या ठिकाणी हलवा.
ये मामा ये मामा तुझे भाषा करे आला, ये मामा ये मामा तुझे भाषा करे आला.
बाबा आयले दादा दादानी पाहिलं, ए बाबा आयले बाबा आयले दादा दादानी पाहिलं.
ओ दादा, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये हजारों साल ये हमारे हैं आरो. Happy birthday to you Bhavna, happy birthday to you, happy birthday to dear Bhavna, happy birthday to you. हरण्यावराची बैलजोडी, हरण्यावराची बैलजोडी, या बैलाला तोडच नाही, असले गावात फेमस गाय, या बैलाला तोडच नाही, असले गावात फेमस गाय.
त्या बैलाला तोडत नाही, कसले गावात फेमस आहे.
कोण रे आला यो कसने वाला, कोण रे आला यो कसने वाला, तू कशात कम नाही र दादा, कशात कम नाही र. आमच्या प्रसाद टोले भाईच्या या नावात दम है र, आमच्या प्रसाद टोले भाईच्या या नावात दम है र.
आमच्या प्रसाद टोले दादाच्या नावात दम आहे र. आमच्या प्रसाद टोले दादाच्या नावात दम आहे र.
दादा गोरगरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा झाली,
त्याच्या नावाची चर्चा झाली, त्याच्या नावाची चर्चा झाली.
जे जे सांगतील त्याच्या आली, त्याला ओळखते दुनिया सारी,
त्याला ओळखते दुनिया सारी, त्याला ओळखते दुनिया सारी.
कोहिनूर हिरा यो चमकून आला, कोहिनूर हिरा यो चमकून आला, या गावाची शान है र, सावदे गावाची शान है र. जाईल तिथल्या अड्ड्यावर कारगिल बैलाची गाय बाबा, जाईल तिथल्या अड्ड्यावर कारगिल बैलाची गाय बाबा. अविनाश दादा करतय दावा नवीन 10 लाखात बक्षीस लावा, अविनाश दादा करतय दावा नवीन 10 लाखात बक्षीस लावा.
अविनाश दादा करतय दावा नवीन 10 लाखाचा बक्षीस लावा. अविनाश दादा करतय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा.
लहाने ठाव मारीत घेतलेले आहेत आमच्या आव्यानी आणि निल्यानी.
आमचा भाई आले कासने वल्या सावंत जाम भारी टॅटू काढले त्यांनी.
याचे ना आमच्या मेवण्याची चाटिंग दाखवली तर जरा याडपाट चालू होतील, त्याच्यामुळे नाही दाखवीत. सो तुम्ही लहाने ठाव मारा, तिथपर्यंत आम्ही जातो.
दाल पण उचल ना, दाल पण उचल ना, उचल उचल उचल.
आई शपथ ए आव्या आव्या तो वाला सांगायचा का नाही?
सगळा कर बाला, या तुला निर्णय सांगला त्या सांगू नको तिला.
त्याची भांडण होईल. काय बोललो तर मी काय बोलता, काही बिंदास ना सांगावा ना, उद्या लगेच ना गाडी घेऊन.
निल्या बघ मग तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, तू सांगून आम्हाला पस्तावलाय. ओके, इथं सांगू का नको सांगू? नको सांगू साठी मांडवाली मांडवाली करायला लागेल.
मी काय बोलता, सही शिक्का घ्यावा ना लगेच उद्या ना.
हा काय करा ती
दुसरी करू ना उद्या देखत बोलतो दुसरी.
दुसरी म्हणजे तीच जी सांगले तीच तीच.
त्या सांगलेल त्याच, मग सांगलेल त्याच.
निल्या इथं शायनिंग मारतो, घरी गेल्यावर मार खाईल 100%. इथं कॅमेऱ्याच्या समोर जरा शायनिंग मारतो. बायकोला सांगतो, इकडे बघा वहिनी, बायकोला आहे ना का करू त्याला चापालाचे.
या नाही त्याची मालिश करते हाताची.
हो
तुझा राज सांगू का?
फोटो फोटो ओके लगेच करा ते एकदा परत बाय कर, बाय.
ए बाबू
घेतलं तर बोलते नाही. <laughs> आता घेतलं आईला आमचा भाऊ बोलतो पैसे गेले, फक्त तो 20 रुपये घेणे, बंडल घेतो,
त्याला बंडल देते आतमधून.
बंडल द्यायचा त्याला. सवाल दिल्या बंडल देशील का नाही?
कोण रे आला यो निंबवली वाला, कोण रे आला यो निंबवली वाला, तो कशात कम नाही र दादा, कशात कम नाही र. आमच्या लाडक्या रोशन दादाच्या या नावात दम गायर, आमच्या लाडक्या नरेश दादाच्या या नावात दम गायर. दादा गोर गरिबांचा वाली, त्याच्या नावाची चर्चा झाली. जे संगतीला त्याच्या आली, त्यानं लक्ष दुनिया सारे. कोहिनूर हिरा यो चमकून आला गायरा. आमच्या लाडक्या प्रतीक केलेच्या या नावात दम गायरा.
जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे कांध से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. लिए ले ले सबसे दुश्मने.
कारगिल बैलाची बैल जोडी याच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्याचा फेमस हाय, त्याच्या जोडीला तोडत नाही. रायगड ठाण्याचा फेमस हाय.
याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय.
बघा फेमस झाला.
अरे नवलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, नवलय गाजला ना बाई बघा फेमस झाला. यो संकेत दादा भिवंडीवाला नवलय गाजला, यो संकेत दादा भिवंडीवाला नवलय गाजला. अरे नवलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, नवलय गाजला ना बाई बघा फेमस झाला. यो कुणाला दादा भिवंडीवाला नवलय गाजला, कुणाला दादा भिवंडीवाला नवलय गाजला. अरे नवलय गाजला ना भाई बघा फेमस झाला, नवलय गाजला ना भाई बघा फेमस झाला.
सो नमस्कार मित्रांनो, शेवटी आपण सगळे धिंगाणा करून आपण पोचलो आता आपल्या घरी, वाड्यावर पोचलोय रे सध्या.
आमच्या वाड्यावर
वाडा मागे आहे, ट्रेलर आहे समोरचा. सो आव्याला जसा आणला होता तसा आम्ही सोडलाय आणि बाब्याला पण जसा आणला होता तसा त्याला सोडणार आहे.
तसा सोडला.
आणि पापाला नाही सोडला तरी चालेल, घरी दोन आहेत.
तो
सो कसं आहे माहिती आहे का, आम्हाला थोडीशी रिस्क वाटली होती आमच्या दोन मेंबरची, कारण तर मी होतो कामावर, तर त्या दोघांना घेऊन जायचं कसं, तर त्याच्यामुळं ना मी त्यांना जोडीलाच कामाला घेऊन गेलो. तर तुम्हाला कसा वाटला माझा काम,
एकदम ओके.
कसा वाटला रे?
एकदम ओके.
ढाराढूर दोघं जण झोपलो होतो ना, मी यांच्यावर पारा देत होतो. काय करणार, पाहुणी आणल्यात, सांभाळली पाहिजेत असा विषय आहे. सो त्यांना डायरेक्ट घरून घेऊन आलो.
चायनीज खाला ते 1.5 किलोमीटर चालत गेलत.
चायनीज खाला आम्ही जवळजवळ 1.5 तास चालू होतो. पण कुठं आम्हाला एक शेवटला आम्हाला एक
1.5 तास चालत होता ना, 1.5
खा काय ए खा काय पण करू शकता ना का, कुठं पण जातील.
सोनाल्याच्या दुपारी जेवलो नव्हतो आम्ही, जाम भूक लागलेली आम्हाला, त्यामुळं पोटासाठी काहीतरी करायला लागतो ना.
तर आता आम्ही फ्रुटी
फ्रुटी आपला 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 फ्रुटी तो या दाखव, पेरू दाखव, पेरू फ्रुटी के साथ पेरू.
पेरू.
माझा माझा.
सो आता आम्ही ते जरा पितो आणि रात्री झोपायला जातो घरी. त्याच्यामुळं यांचा पण आता एक्याला सोडला घरी पोच, दोघांना पण सोडायचे घरी.
आता तुमची रजा घेतो. चॅनेलला असंच बनवून राहा. ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो सिस्टमॅटिक काय घ्यायला जमला नाही. ज्यावेळेस यांची तिघांची लग्न येतील त्यावेळेस एकदम सिस्टमॅटिक घेणार, एकदम कडाक. कसा आहे तो आपला दाखवता येईल ना, ही माझी ताई, ही माझी ही ना, ती माझी ती ना, असं तसं दाखवता येतो.
आणि तेव्हा पैसा पण उतरणार आहे.
त्याच्यामुळं आता तुमची मी सध्याच तो रजा घेतो आणि चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. वाजव रे घंटी, घंटी वाजवणार.
Bye bye.
टिंग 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 वाजव.
असा असा वाजून असा.
टिंग टिंग.
ओके, घंटी वाजून ठेवा. टिंग टिंग.